नाव काय?
शंकरदास महाराज.
अच्छा, कुठून आलात?
मी इथं प्रॉपर मी झारखंडचे, मी राहायला इथे 20 वर्ष झाले.
अच्छा, मग आता कुठपर्यंत प्रवास करत जाणार?
लोणंदपर्यंत.
लोणंदपर्यंत. मग तिथपर्यंत चालू शकाल?
हो.
त्रास नाही होत?
होते ते, पण काय करायचं, जायचं पुढं.
भगवंतावरचं प्रेम असलं ना की माणसाला शारीरिक त्रासही होत नाही आणि अर्थातच तिथपर्यंतचा हा प्रवास नेहमीचा नेहमीचा असणारा त्यांचा हा प्रवास.
दरवर्षी जाते ते परत.
त्यांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी गंगा महाराज भूषणर,
गाव कोणतं?
पेठ पिंपळगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी.
अरे वा, परभणीवरून आलेले आहेत. मग दिंडी क्रमांक किती आहे?
65.
अच्छा, रथाच्या मागे.
रथाच्या मागे नंबर 65.
मग आता तुमचा वारीचा अनुभव म्हणजे कितवी वारी तरी?
आमची ही 8वी वारी आहे.
अच्छा, वारीत आलेला काही अनुभव?
अनुभव म्हणजे अहो, चांगलं केल्याच्या नंतर चांगलं होतंयच, ते आमच्या सगळ्या ह्या वारकऱ्याला माहिती आहे.
नक्कीच नक्कीच.
पण म्हणून भगवंतानं एवढा देह दिला, देहामध्ये येऊन जर वारी नाही केली तर मग करणार कोण? प्राण्याच्या जन्माला गेल्यास काय?
क्या बात आहे.
धन्यवाद सर.
मुक्या प्राण्यांना किती समजवाल तरी कळेल न कळेल नाही माहिती, पण माणसाच्या जन्माला येऊन जर एखादी गोष्ट नाही कळाली ना तर मग उपयोग नाही. कधी कधी माणसाला ना गाढवाची उपमा देतात की काय गाढव आहेस का, कळत नाही. गाढवाला सुद्धा कळतं, गढूळ पाण्यापाशी नेऊन सोडलं ना तर ते तोंड नाही लावत गढूळ पाण्याला. पण आपल्या मानव जातीला येऊन काही काही माणसं जी 5च्या नंतर गढूळ पाणी पिऊन येतात, अर्थात व्यसनमुक्तीचा दिला जाणारा संदेश आपण खूप महत्वाचा आहे की या माणसाच्या जातीला येऊन चांगलं खावं, चांगलं प्यावं, चांगलं ल्यावं आणि अर्थात आयुष्यात पंढरीची वारी एकदा तरी घडावी. आणि असा हा गोड वारीचा अनुभव. वारी कितवी?
चौथी
या वारीचा काही अनुभव, वाईट गोड?
वारीत आल्यावर आनंद वाटतोय. म्हणून आता चौथी वारी केली आणि सगळं वातावरण हे
अच्छा, चारही वाऱ्यांमध्ये तुम्हाला काय बदल वाटला? यंदाच्या वारीत वेगळं काय?
म्हणजे जास्त माणसं आहेत या वारीत. या वारीत
नाही, माणसं तर आहेच, पण तुमचं खाणं पिणं राहणं थांबणं हे सगळं कसं आहे?
व्यवस्थित आहे, खाण्यापिणं व्यवस्थित आहे, राहणं व्यवस्थित आहे,
म्हणजे पहिल्या वारीपासून आतापर्यंत सगळं व्यवस्थित होत आलंय.
सगळं व्यवस्थित आहे, काय कमी कमी नाही.
म्हणा.
राजेंद्र सुदाम सरोदे, राहणार तालुका परतूर, जिल्हा जालना इथून आलेलो आहे.
अच्छा, वारी कितवी?
पहिलीच वारी.
अच्छा, कुणाच्या प्रेरणेने आलात?
ईश्वराचे.
अरे वा, सोबतीला कोण आहे?
सोबतीला दोन चार गावातले आहेत सोबती मित्रमंडळ.
मित्रमंडळी. अच्छा, वा, धन्यवाद. या अभंग म्हणा. आता आपण अभंग ऐकूयात. अभंग कुठला म्हणता बाबा?
कोणता म्हणतो?
म्हणा कोणताही, पण दिंडी क्रमांक किती?
आपले 25 पुडी मा गोड्याची मा.
आता कोठे धावे मना, आता कोठे धावे मना, तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, बाग गेला शीन गेला, बाग गेला शीन गेला, अवघा झाला शानंदू, अवघा झाला शानंदू, बाग गेला शीन गेला, बाग गेला शीन गेला, अवघा सुखाच्या लाटी, अवघा सुखाच्या लाटी, बाग गेला शीन गेला, बाग गेला शीन गेला, तुका म्हणे आम्हा दोघे, तुका म्हणे आम्हा दोघे, विठ्ठल भोगे करी माप, विठ्ठल भोगे करी माप, बाग गेला शीन गेला, बाग गेला शीन गेला, तुमचे चरण देखलिया, तुमचे चरण देखलिया, बाग गेला शीन गेला, बाग गेला शीन गेला.
वा. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीन गेला. भगवंताच्या या वाटेवर आल्यानंतर आता कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, कुठल्याही वेदना नाही आणि त्याला सांगूही नाही. एका वारकऱ्याची मुलाखत मी घेतली आणि मुलाखत घेतल्यानंतर ना त्यांनी फार गोड सांगितलं. त्यांना मी विचारलं, तुम्हाला पायी चालताना त्रास होत नाही का? ते बोलले त्रास होतो. म्हटलं मग कुणाला सांगता? ते बोलले कुणालाच सांगत नाही. म्हटलं पांडुरंगाला सांगता, माऊलींना सांगता? ते बोलले माऊलींना पण सांगत नाही. म्हटलं का सांगत नाही? तेव्हा त्यांनी खूप गोड उत्तर दिलं की म्हणे ताई, आपल्याकडे जेवायला 100 माणसं यायची, त्यातला एखादा माणूस आधीच जेवण करून आला तर आपल्यावरचा एक भार कमी होतो. माझ्या माऊलींवरती अवघ्या विश्वाचा भार आहे. हे विश्वाची जेव्हा भगवंतानं आपल्या या आधारावरती किंवा आपल्या या कार्यावरती सुरू ठेवावं ना, तेव्हा माऊलींवरती असणारा भार, पांडुरंगावरती असणारा भार, मग या भारापैकी अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघ्या विश्वाच्या भारातला कोणीतरी मी एक जर स्वतःहून आनंदी असेल तर माझ्या माऊलींवरचा, माझ्या पांडुरंगावरचा एक भार कमी नाही का होणार? आणि मला ही गोष्ट खूप पटली. का सांगायचं ना, का सतत रडायचं? कधीतरी जावं पांडुरंगापाशी आणि त्यालाही विचारावं, तू कसा आहेस?
भगवंतालाही आवडतं, पांडुरंगालाही आवडतं. प्रेम भावना ही त्यालाही आहे. म्हणून यंदाची वारी ही सुखाची, समाधानाची आणि भगवंताच्या प्रेमाची. धन्यवाद. रामकृष्ण हरी.